DrBhupenHazarika. DrBhupenHazarika हे आसामी भारतीय गायक, संगीतकार, गीतकार, कवी आणि चित्रपट निर्माते होते. त्यांच्या बहुमुखी प्रतिभेमुळे त्यांना ब्रह्मपुत्रेचा बार्ड, बार्ड ऑफ ब्रह्मपुत्रा असेही म्हटले जाते. त्यांनी भारतीय संगीत आणि संस्कृतीला जागतिक स्तरावर नेण्यात मोठे योगदान दिले. सुरुवातीचे जीवन आणि शिक्षण. BhupenHazarika यांचा जन्म 8 सप्टेंबर 1926 रोजी Assam मधील सादिया येथे झाला. त्यांनी बनारस हिंदू विद्यापीठातून राज्यशास्त्र विषयात MA केले आणि पुढे अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून शिक्षण विषयात डॉक्टरेट PhDची लिंक मिळवली. संगीत आणि कलाक्षेत्रातील योगदान. बहुमुखी प्रतिभा. त्यांनी आसामी, बंगाली आणि हिंदी यांसारख्या भाषांमध्ये हजारो गीते गायली आणि संगीतबद्ध केली. त्यांची गाणी सामाजिक न्याय, मानवी हक्क आणि सार्वभौम प्रेमावर आधारित असत. गाजलेली गाणी. त्यांच्या गाण्यांमध्ये दिल हुम हुम करे, ओ गंगा बहती हो क्यों, बिस्तीर्ण पारो रे आणि मैं और मेरा साया ही खूप लोकप्रिय आहेत. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ओळख. त्यांनी आसामी लोकसंगीत आणि पारंपरिक वाद्यांचा वापर करून अनेक नवीन संगीत रचना तयार केल्या. सन्मान आणि पुरस्कार. BhupenHazarika यांना अनेक प्रतिष्ठित पुरस्कार मिळाले. त्यात काही प्रमुख पुरस्कार खालीलप्रमाणे आहेत. राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार. त्यांना अनेक वेळा सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शन आणि सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक यासाठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाला. पद्मभूषण. 2001मध्ये त्यांना कलाक्षेत्रातील योगदानासाठी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. Bharat Ratna. 2019मध्ये त्यांना मरणोत्तर भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान Bharat Ratna प्रदान करण्यात आला. BhupenHazarika यांचे 9 नोव्हेंबर 2011 रोजी निधन झाले. त्यांचे संगीत आणि विचार आजही भारतीय संगीतप्रेमींसाठी प्रेरणास्थान आहेत.